नऊ दुर्गांच्या नऊ रूपांपैकी देवीचं हे सातवं रूप. मा दुर्गेचं सर्वात उग्र आणि भयंकर रूप मानलं जातं. देवीचा रंग रात्रीसारखा गडद, केस मोकळे आणि विखुरलेले. चार हातांपैकी उजव्या हातात अभय आणि वरद मुद्रा, तर डाव्या हातात तलवार आणि लोखंडी हुक, आणि त्यांच्या तीन डोळ्यातून क्रोध दर्शवणारे विजेसारखे तेजस्वी किरण बाहेर पडतात आणि काळ्या गाढवावर स्वार होणाऱ्या देवीच्या नाकपुड्यांमधून श्वास घेताना अग्नीच्या ज्वाला जणू बाहेर पडतायत असंच वाटतं.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या navratri विशेष भागात तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आज नवरात्रीचा सातवा दिवस आणि आजचा रंग आहे केशरी. केशरी रंग हा उत्सव, सकारात्मकता आणि आनंदाचं प्रतीक आहे. हा रंग शौर्य, धैर्य आणि आंतरिक शक्ती दर्शवतो. तो आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग सुद्धा दाखवतो. आणि आज मा दुर्गेचा ज्या अवताराला आपण पूजतो तो अवतार म्हणजे देवीचा सातवा मा कालरात्री. असं म्हणतात की जेव्हा मा पार्वतीने राक्षसांचा वध करण्यासाठी आपली सोनेरी त्वचा काढून टाकली तेव्हा त्या मा कालरात्री म्हणून ओळखला जाऊ लागला. तर या देवीच्या उपासनेमुळे तुम्ही भक्तांना भय आणि संकटापासून मुक्ती सुद्धा प्राप्त करू शकता. देवीच्या या अवताराबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. एक आख्यायिका अशी आहे की शुंभ आणि निशुंभ नावाच्या दोन राक्षसांनी देवांच्या इंद्रलोकात हाहाकार माजवला होता. इंद्र आणि इतर देवतांनी भगवान शंकराकडे मदत मागितली. भगवान शंकरांनी देवी पार्वतीला त्या राक्षसांचा वध करण्याची विनंती केली. देवी पार्वती जेव्हा स्नान करत होती तेव्हा त्यांनी चंडी देवीची निर्मिती केली. शुंभ आणि निशुंभने आपले सेनापती चंड आणि मुंड यांना चंडी देवीचा सामना करण्यासाठी पाठवलं. तेव्हा चंडी देवीने कालरात्री देवीला निर्माण केलं, ज्यांनी चंड आणि मुंड या दोन्ही राक्षसांचा वध केला. अशी आहे चामुंडा देवी. दुसरा राक्षस रक्तबीज, ज्याला वरदान होतं की त्याच्या रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तरी त्यातून त्याच्यासारखाच दुसरा राक्षस निर्माण होईल. मा कालरात्रीने आपल्या रौद्र स्वरूपात त्या रक्तबीज राक्षसाचं जेव्हा रक्त जमिनीवर पडलं त्याच्या आधीच ते पिऊन त्याचा वध केला. मा कालरात्रीचं वाहन गाढव आहे. आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. गाढव हे कठोर परिश्रम, सहनशीलता आणि साधेपणाचं प्रतीक आहे. जेव्हा देवी गाढवावर स्वार होते तेव्हा ती जगाला हे दाखवून देते की ती केवळ शक्तिशाली नाही तर ती सर्वात नम्र आणि दुर्लक्षित जीवांवरही नियंत्रण ठेवते.
हेच गाढव तिची शांतता, स्थिरता, तिची वृत्ती दर्शवतो, ज्यामुळे ती कोणत्याही संकटावर सहज मात करू शकते. रात्र म्हणजे असा काळ जो आपल्याला आराम देतो. दिवसाची धावपळ संपलेली असते. हा विश्रांतीचा आणि शांतीचा काळ असल्याने तो प्रत्येक सजीव प्राण्याला प्रिय असतो. कालरात्री ही असीम विश्वातल्या परम शक्तीचं सर्वात ऊर्जावान रूप आहे. त्यामुळे जेव्हा भक्त या देवीची प्रार्थना करतात तेव्हा त्यांना शांती आणि त्यांच्या त्रासातून मुक्ती मिळते. तसंच मा कालरात्री आपल्या भक्तांना ज्ञानही प्रदान करते, कारण ती त्यांना अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये मा कालरात्री तुम्हा सर्वांना सुख, शांती आणि समृद्धी देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूयात पुढच्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut. धन्यवाद.